मोठी बातमी समोर येते. आजपासून इलेक्ट्रिक वाहनांना अटल सेतूवर प्रवास हा फ्री करण्यात आलाय. त्यामुळे अटल सेतू या पुलावरती आता हा प्रवास फ्री असेल. मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि समृद्धी महामार्गावरील निर्णय लवकरच जाहीर केला जाईल. राज्य सरकारनं हा अतिशय महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक वाहनांसाठी आता अटल सेतूवरती हा प्रवास फ्री असेल. त्यामुळे इलेक्ट्रिक वाहनधारकांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. मुंबई पुणे एक्सप्रेसवे त्याचबरोबर समृद्धी महामार्गावरील निर्णय हा लवकरच जाहीर केला जाईल असं राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आले. राज्य सरकारनं हा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे अटल सेतू असेल, त्याचबरोबर समृद्धी महामार्ग असेल, या महामार्गांवरून वाहनांची ये जा मोठ्या प्रमाणात असते आणि आता याच महामार्गांवरती इलेक्ट्रिक वाहनांसाठी मोठ्या प्रमाणात दिलासा देण्यात येईल अशी शक्यता होती. आता राज्य सरकारनं हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचं आपण पाहतोय. आजपासून इलेक्ट्रिक वाहनांना अटल सेतूवरती प्रवास हा पूर्णपणे मोफत असेल. तर मुंबई पुणे एक्सप्रेसवे असेल, त्याचबरोबर समृद्धी महामार्ग असेल, या महामार्गांबाबत देखील लवकरच निर्णय जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक वाहनधारकांना हा मोठा दिलासा आहे. तर आजपासून इलेक्ट्रिक वाहनांना अटल सेतूवरती प्रवास हा पूर्णपणे फ्री असेल, मोफत असेल. इलेक्ट्रिक वाहनधारकांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. तर त्याचबरोबर मुंबई पुणे एक्सप्रेसवे असेल आणि समृद्धी महामार्ग यांच्याबाबत देखील लवकरच निर्णय जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. राज्य सरकारनं या संदर्भातली माहिती दिली आहे.